नमस्कार. शाकाहार की मांसाहार, मानवासाठी कुठला आहार योग्य आहे हा अगदी प्राचीन वाद आहे. बऱ्याच शतकांपासून यावर चर्चा होतीये, मतमतांतर आणि वादविवाद पण होतात. सध्याच नुकत्याच झालेल्या वादानं पुन्हा या चर्चेला तोंड फुटलंय. असंही आपल्या चॅनलवर अनेक प्रेक्षकांनी मला पुन्हा पुन्हा हा प्रश्न विचारलाय की नेमका शाकाहार करावा की मांसाहार, तुमच्या दृष्टीनं काय योग्य आहे, आरोग्याच्या दृष्टीनं काय महत्वाचं आहे. तर चला पाहूया याच प्रश्नांची उत्तरं आपल्या आजच्या युट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. निसर्गानं मानवाचं जे शरीर आहे त्याची रचना शाकाहाराच्या दृष्टीनं केलेली आहे, हे शास्त्रीय सत्य आहे. आपले दात आहेत, आपली नखं आहेत किंवा पचन संस्था, मोठ्या आतड्याची लांबी, हे सगळे जे पॉइंट्स आहेत ते शाकाहाराचं समर्थन करणारे आहेत. मानवी तोंडात जे सिक्रिशन्स येतात म्हणजे जी लाळ तयार होते किंवा सलायवा, यामध्ये जी तत्व सापडतात ती सगळी शाकाहारासाठी योग्य अशी आहेत. शाकाहारी प्राण्यांच्या लाळेत पण सेम अशीच तत्व असतात. मानवी दातांची रचना देखील शाकाहारी प्राण्यांच्या दातांसारखी आहे. मांसाहारी प्राणी जे असतात त्यांच्या पचन संस्थेमध्ये मांस किंवा हाडं पचवण्यासाठी खूप अधिक मात्रेत हायड्रोक्लोरिक ऍसिडचा स्राव सतत होत असतो, पण मानवी पचन संस्थेत असा स्राव होत नाही. शिवाय जे मांसाहारी प्राणी आहेत त्यांच्या आतड्यांची लांबी कमी असते. मानवी आतड्यांची किंवा पचन संस्थेची लांबी ही शाकाहारी प्राण्यांसारखी लांब आहे. मांसाहारी प्राण्यांच्या त्वचेवर घाम येत नाही, मानवाला मात्र शाकाहारी प्राण्यांप्रमाणे घाम पण येतो. या सगळे हे सगळे मुद्दे म्हणजे काय, तर निसर्गानं आपलं शरीर शाकाहारासाठी योग्य बनवलंय हे सांगणारे मुद्दे आहेत. आता आपल्या आहाराचा आपल्या भावनांवर पण काही परिणाम होत असतो. नेमका शाकाहार आणि मांसाहाराचा आपल्या विचारांवर, मनावर होणारा परिणाम समजून घेऊया. माणूस हा भावनिक प्राणी आहे. त्याला दया, करुणा किंवा प्रेम या भावना उपजत निसर्गाकडूनच मिळालेल्या आहेत. जे लोक मांसाहार करतात त्यांनाही मी खूपदा एक प्रश्न विचारते की समजा एक प्राणी तसाच्या तसा जिवंत असताना तुम्हाला दिला तर मारून, शिकार करून, त्याच्यावर प्रक्रिया करून ते खाण्याची, ते पचवण्याची तुमची क्षमता आता आहे का? या प्रश्नावर बरेच जण थोडं बिचकतात आणि बहुतांश वेळा नकारार्थीच उत्तर येतं. कारण एखाद्या प्राण्याला मारण्याचं दृश्य किंवा कृत्य स्वतः करणं, त्या प्राण्याचा जीव घेणं, त्याचा जीव जाताना त्याला तडफडताना पाहणं हे आपल्या नैसर्गिक भावनांच्या अगदी विरुद्ध आहे. मात्र बरेचदा काय होतं, दृष्टीआड सृष्टी या न्याया न्यायानं त्या प्राण्याची मरतानाची जी तडफड आहे ती नजरेआड करून फक्त चवीसाठी मांसाहार केला जातो. जे निसर्गतः मांसाहारी प्राणी आहेत ते कुठलेही मसाले, तेल किंवा त्याच्यावर शिजवण्याची प्रक्रिया, पाकक्रिया न करता एखादा प्राणी तसाच्या तसा खाऊ शकतात.
तशी क्षमता मानवाच्या पोटातही नाही आणि मनातही नाही. आता जसं अन्न तसं मन आणि जसं पाणी तशी वाणी ही म्हण प्रसिद्ध आहे आणि याचा अनुभव आपण प्रत्येक जण घेत असतो. म्हणून साधना करायची असेल किंवा तुम्हाला स्वभावामध्ये मृदूपणा, सौम्यपणा हवा असेल, आनंदी राहायचं असेल तर हिंसक प्रवृत्तीपासून दूर राहायला हवं. म्हणून सगळे उपवास आहेत किंवा कुठलेही पवित्र दिवस आहेत त्या दिवशी मांसाहार करू नये असं जगातले बहुतांश सगळ्या संस्कृती किंवा सगळे धर्म मानतात. म्हणजेच मनशुद्धीचा संबंध आहाराशी आहेच. म्हणून यासाठी देखील भावनांसाठी, विचारांसाठी, मनशुद्धीसाठी शाकाहार अधिक चांगला. अगदी पूर्वी जेव्हा मानव जमात विकसित होत होती, उत्क्रांती होत होती, ज्या काळी मानवाकडे शस्त्र नव्हती त्या काळी अर्थातच झाडांची फळं, पाला, कंदमूळ किंवा असंच सदृश वनस्पतीजन्य अन्न हेच त्याचं मुख्य अन्न होतं. जेव्हा शस्त्रांचा शोध लागला आणि माणसाला शिजवण्याची प्रक्रिया म्हणजेच अग्नीचा शोध लागला तेव्हा मानवानं शिकार सुरू केली आणि मांसाहार सुरू केला. अर्थात केवळ मांसाहार मानवी शरीराला पचू शकत नाही, त्यामुळे त्यामध्ये मसाले, तेल आणि शिजवण्याची प्रक्रिया करावीच लागते, म्हणजे वनस्पतीजन्य प्रकार वापरावेच लागतात. हे मसाले बरेचदा खूप उष्ण असतात पण अग्निदीपन करणारे असतात, म्हणून या मसाल्यांशिवाय माणूस मांसाहार करू शकत नाही, कारण ते तसं पचू शकत नाही. दुसरं म्हणजे कुठलाही माणूस शस्त्राविना कुठल्याही प्राण्याला मारू शकत नाही आणि कुठल्या प्रक्रियेशिवाय म्हणजे शिजवल्या शिजवल्याशिवाय मांसाहार करू शकत नाही. म्हणूनच नैसर्गिकरित्या मानव शाकाहारी आहे यासाठी हा आणखी एक पुरावा. काही लोक याचं समर्थन करतात मांसाहाराचे की अधिक प्रोटीन मिळवण्यासाठी मांसाहार करायला हवं असं म्हणतात. अर्थात मांसाहारामध्ये खूप प्रोटीन आहे हे मान्य आहे, तरीही हे प्रोटीन पचवण्याची मूळ क्षमताच जर नैसर्गिकरित्या मानवी पचन संस्थेत नसेल तर त्या प्रोटीनचा तुमच्या शरीराला कितपत उपयोग होईल या बाबतीत मला तरी शंका आहे. विराट कोहली खेळाडू आहे, ॲथलेट आहे, खूपसं शारीरिक श्रमाचं किंवा फिजिकल एनर्जीचं काम त्या तो करत असतो आणि पूर्वी तो दिवसातून तीनदा चारदा मांसाहार करायचा. पण जेव्हा त्याला सर्वायकल स्पॉन्डिलिसिस झाला आणि मान हलवणं, उठणं, बसणं, झोपणं या क्रिया देखील अशक्य झाल्या, सतत वेदना होत होत्या, तेव्हा त्याला एका तज्ज्ञानं सल्ला दिला मांसाहार बंद करण्याचा. विराट म्हणतो, त्या काळात मला हाताला खूप मुंग्या येत होत्या, सोप्या सोप्या हालचाली सुद्धा करता येत नव्हत्या, मानेला सूज येत होती आणि त्यामुळे वेदनांनी मी इतका त्रस्त झालो होतो. तेव्हा त्या तज्ज्ञाचं म्हणणं मी ऐकलं. त्या तज्ज्ञानं मला सांगितलं की तुझं स्टमक आहे किंवा तुझी पचन संस्था आहे ती खूप ॲसिडिक झालेली आहे, कारण मांसाहार पचवण्यासाठी खूप ॲसिड तयार होते, त्यामुळे तुझ्या रक्तातलं जे कॅल्शियम आहे तेच जे ऍसिड आहे ते न्यूट्रलाइज करण्यासाठी, बॅलन्स करण्यासाठी वापरलं जातंय. हे कॅल्शियम तुझ्याच रक्तातून घेतलं झाल्या घेतलं जातंय, त्याच्यामुळे तुझे बोन्स, हाडं, अस्थी कमजोर होत आहेत, ऑस्टिओपोरोसिस होत आहे. शरीर नीट कार्यरत राहण्यासाठी पचन संस्था अल्कलाईन राहणं खूप आवश्यक आहे. हे सगळं जे लॉजिक आहे ते विराट कोहलीला पटलं आणि त्यांनी अगदी तत्काळ मांसाहाराकडून शाकाहाराकडे तो वळला आणि तो म्हणतो, माझ्या पूर्ण आयुष्यातला हा सगळ्यात योग्य निर्णय याचा मला आनंद होतो. म्हणजे खेळाडूंना सुद्धा शाकाहार भरपूर आणि पुरेशी एनर्जी, प्रोटीन्स देऊ शकतो. आणखी एक गोष्ट म्हणजे मांसाहार करायचाच असेल तर त्यासाठी जीवनशैली पण त्याला अनुकूल हवी. कारण मांसाहार करणारे प्राणी आहेत ते स्वतः शिकार करतात, ती शिकार करण्यासाठी बरेच श्रम करतात आणि नंतर तो जसा आहे तशा स्वरूपात मांसाहार करतात. त्यानंतर पुन्हा त्यांना जोपर्यंत भूक लागत नाही तोपर्यंत, म्हणजे कधी कधी दोन दिवस, कधी चार दिवस, कधी आठ दिवस हे प्राणी विना अन्नाचं राहू शकतात. आता ही सगळी परिस्थिती किंवा हे सगळे जे नियम आहेत ते माणसांनी देखील स्वतःला लावायला हवेत. मांसाहार करायचाच झाला तर तुमच्या जीवनशैलीत नियमितपणे भरपूर श्रम असायला हवेत. तुम्हाला भरपूर भूक नेहमी लागायला हवी, पचनशक्ती चांगली हवी आणि मांसाहार केल्यानंतर जोपर्यंत पुन्हा भूक लागत नाही तोपर्यंत दुसरा आहार घेऊ नये. बरेचदा हे कुठलेही नियम न पाळता फक्त चवीसाठी किंवा सवयीसाठी मांसाहार केला जातो आणि त्याचे दुष्परिणाम अर्थात शरीरावर होतात. यामध्ये फायबर्स नसल्यामुळे मलशुद्धी नीट होत नाही, पचन मंदावतं, वजन वाढतं, कोलेस्ट्रॉल वाढतं, हृदयरोग आहे, वाढतं वजन आहे किंवा रक्तवाहिन्यांचे विकार आहेत, आम्लपित्त, पोटाचे विकार, त्वचा विकार, आमवात, सांधेदुखी या सगळ्या रोगांमध्ये मांसाहार बंद करण्याचा सल्ला दिला जातो. कारण काय तर याच्यामध्ये फायबर्स नाहीयेत आणि हे पचायला खूप वेळ लागतो. शिवाय याच्यात अँटीऑक्सिडंट्स पण नाहीयेत आणि वारंवार मांसाहार केल्यामुळे शरीराच्या आतमध्ये म्हणजे ज्या पेशी आहेत त्यांच्यामध्ये किंवा बाहेरच्या भागांवर सूज येण्याची प्रक्रिया सुरू होते, इन्फ्लमेशन सुरू होतं. म्हणून या सगळ्या विकारांमध्ये मांसाहार बंद करण्याचा सल्ला दिला जातो. शाकाहारामध्ये मात्र बरेच अँटीऑक्सिडंट्स आहेत, विटॅमिन्स आहेत आणि मांसाहारापेक्षा शाकाहार पचायला हलका आहे. म्हणून सगळ्या व्याधींमध्ये, विकारांमध्ये आता आपण जे पाहिले त्या समस्यांमध्ये शाकाहार अधिक चांगला. अर्थात आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये दोन्ही प्रकारच्या आहारांचं विस्तृत वर्णन केलेलं आहे, शाकाहार आणि मांसाहार. जगात हे दोन्ही प्रकार अनादी काळापासून चालू आहेत आणि अनंत काळापर्यंत चालू राहणार हे वास्तव आहे. तरीही सध्याची जीवनशैली, सर्वांची पचन क्षमता, सध्या वाढणाऱ्या आजारांचं स्वरूप आणि त्यांची वाढती संख्या जसं हृदयरोग, मधुमेह हे पाहता सध्याच्या काळात तरी शाकाहार अधिक चांगला असं माझं वैयक्तिक मत आहे.
याशिवाय सध्या जो मांसाहार केला जातो ते सगळे प्राणी हायब्रिड तर आहेतच, त्याचबरोबर वेगवेगळे केमिकल्स किंवा औषधं आणि विशेषतः हार्मोन्स देऊन त्यांचं वजन वाढवलं जातं आणि या सगळ्या हार्मोन्सचा, केमिकल्सचा शंभर टक्के मानवी आरोग्यावर मोठा दुष्परिणाम होतोय. अर्थात तीच केमिकल फवारणी पिकांवर देखील केली जाते, पण डायरेक्ट हार्मोन्समध्ये बदल करणारा हा मांसाहार सध्या तरी आरोग्यासाठी योग्य नाही असं मला वाटतं. दुसरा मुद्दा, तुम्ही जर पिढ्यानुपिढ्या शाकाहारी असाल तर तुमच्या जीन्समध्ये किंवा तुमच्या डीएनए मध्ये मांसाहार पचवण्याची क्षमता नाही. त्यामुळे जे पहिल्यापासून ज्यांच्या घरामध्ये ज्यांच्या आजी आजोबांनी मांसाहार केला नाही त्यांनी मांसाहाराकडे वळायचं असेल तर हा मुद्दा लक्षात ठेवावा. अर्थात हे मुद्दे शास्त्र आणि माझं वैयक्तिक मत यातून मी तुमच्यासमोर मांडले आहेत. हा सेन्सिटिव्ह मुद्दा आहे, या बाबतीत सगळ्यांचे ग्रह पूर्वग्रह वेगवेगळे आहेत आणि हा वैयक्तिक समज आहे किंवा वैयक्तिक जाणीव आहे याची मला माहिती आहे. तरीही माझं प्रामाणिक मत मांडण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओतून केला आहे. आशा करते की तुम्हाला ही माहिती आवडली असेल किंवा त्याच्या मागचं शास्त्र कळलं असेल. तुमच्या आहाराचं नियोजन करताना तुम्हाला या माहितीचा उपयोग होईल असा मला विश्वास वाटतो. तुमचे प्रश्न, प्रतिक्रिया, सूचना यांचं नेहमी स्वागत आहे. शुभम भवतु. धन्यवाद.